नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची आणखी एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, थंबनेल आपण बघितलेला आहे, पॅट महाराष्ट्र अंतर्गत नियतकालिक मूल्यमापन चाचणी संकलित मूल्यमापन भाग एक. तर मित्रांनो, संकलित मूल्यमापन भाग एक जे आहे ते शासनाच्या नियोजनानुसार उद्यापासून संपूर्ण महाराष्ट्रातील शाळांमध्ये सुरू होत आहे. तर यासाठी मित्रांनो, इयत्ता दुसरी ते आठवीकरिता आपणाला विषयनिहाय जे गुणनोंद तक्ते लागणार आहे ते कसे असले पाहिजे किंवा कसे असणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती मी आपल्याला देणार आहे. व्हिडिओच्या शेवटी मित्रांनो मी आपल्याला सांगणार आहे हे जे गुणनोंद तक्ते असणार आहे याची पी डी एफ आपल्याला कुठून आणि कशी डाउनलोड करायची आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी राज मेश्राम मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, पॅट महाराष्ट्र अंतर्गत नियतकालिक मूल्यमापन चाचणी संकलित मूल्यमापन भाग एक उद्यापासून होणारं संकलित मूल्यमापन भाग एक जे आहे यासाठी आपल्याला जे गुणनोंद तक्ते लागणार आहे ते इयत्ता दुसरी ते आठवीकरिता विषयनिहाय असणार आहे आणि कशा पद्धतीचे असणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो बघा, उद्यापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संकलित मूल्यमापन भाग एक शासनाच्या नियोजनानुसार सुरू होत आहे. त्याचं वेळापत्रक अगोदरच आलेलं होतं आणि त्याच्या प्रश्नपत्रिकासुद्धा आपणापर्यंत पोहोचलेल्या असतील. तर मित्रांनो, आपणाला हे जे संकलित मूल्यमापन भाग एक जे आहे याचं आपण जेव्हा मूल्यमापन करणार आहोत त्यानंतर आपल्याला त्याचे जे गुणनोंद तक्ते आहे ते सुद्धा लागणार आहे गुणांची नोंद करण्यासाठी. तर इयत्ता दुसरीसाठी हा गुणनोंद तक्ता असणार आहे विषयनिहाय आणि वर्गनिहाय. तर बघा, इयत्ता दुसरीसाठी हे विषय मराठीसाठी असणार आहे आणि यामध्ये मित्रांनो आपणाला विद्यार्थ्याचे नाव आणि संपूर्ण जे प्रश्न क्रमांक असणार आहे त्यानुसार हा गुणनोंद तक्ता असणार आहे. अत्यंत सुंदर असा हा गुणनोंद तक्ता आपणाला हे जे मूल्यमापन आहे संकलित मूल्यमापन भाग एक यासाठी आपणाला इयत्ता दुसरीसाठी लागणार आहे विषय मराठीचा. त्यानंतर इथेच मित्रांनो आपणाला विषय गणित जो आहे त्याच्यासाठीचा गुणनोंद तक्ता खाली इथे दे देण्यात आलेला आहे आणि तो सुद्धा संपूर्ण जे प्रश्न क्रमांक आहे त्यानुसारच तो असणार आहे. इकडे विद्यार्थी असणार आहे, यामध्ये इयत्ता दुसरीसाठी इंग्रजीसाठी असणार आहे आणि तो सुद्धा संपूर्ण प्रश्न क्रमांकानुसार असणार आहे आणि एका बाजूला आपल्याला विद्यार्थ्यांचे नावं टाकता येणार आहे. त्यानंतर आता तिसरीचा आपण पाहणार आहोत. मित्रांनो बघा, इयत्ता तिसरीसाठी हे जे गुणनोंद तक्ते आहे अशा पद्धतीचे असणार आहे. संपूर्ण पॅटर्न एकच असणार आहे. यामध्ये प्रश्न क्रमांकानुसार मित्रांनो हे गुणनोंद तक्ते असणार आहे. अत्यंत सुंदर असे हे गुणनोंद तक्ते जे आहे हे आपणाला डाउनलोड करून याची प्रिंट काढायची आहे आणि इथे आपल्याला संपूर्ण गुणनोंद जे आहे ते करता येणार आहे. त्यानंतर आपणाला जेव्हा स्विफ्ट चॅट ॲपवर पॅट महाराष्ट्राच्या चॅटबोर्डवर जेव्हा आपल्याला तिथे गुणनोंद करावी लागणार आहे तेव्हा आपल्याला हे जे तक्ते आहे हे कामात येणार आहे आणि शालेय रेकॉर्डमध्ये सुद्धा ठेवायला बरीच आपली मदत होणार आहे. तर बघा, हा गणिताचा अशा पद्धतीने असणार आहे आणि हा असणार आहे इयत्ता तिसरीचा इंग्रजीचा. तर हे झाले इयत्ता तिसरीचे. यानंतर आता इयत्ता चौथीचे बघू. मित्रांनो बघा, इयत्ता चौथीसाठी विषय मराठीचा गुणनोंद जो तक्ता असणार आहे अशा पद्धतीचा असणार आहे. संपूर्ण तिथे प्रश्ननिहाय संपूर्ण कॉलम असणार आहे. त्यानंतर इयत्ता चौथीचा विषय गणिताचा हा असणार आहे. वर आपण इयत्ता चौथीचा मराठीचा बघितलेला आहे, आता हा गणिताचा असणार आहे. त्यानंतर तिसरा जो असणार आहे इंग्रजीसाठी असणार आहे. तर मित्रांनो बघा, आपणाला पॅट महाराष्ट्र अंतर्गत ज्या प्रश्नपत्रिका राज्यावरून आलेल्या आहे त्या मराठी, गणित आणि इंग्रजी या विषयाच्या आलेल्या आहे. त्यामुळे हे जे गुणनोंद तक्ते जे आहे ते फक्त मराठी, गणित आणि इंग्रजीचे असणार आहे. आणि मित्रांनो आपणाला इयत्ता तिसरी चौथीसाठी परिसर अभ्यासचा जो पेपर आहे तो आपल्याला स्वतः काढून घ्यायचा आहे आणि इयत्ता पहिलीचे सुद्धा पेपर त्याच पद्धतीने घ्यायचे आहे. तर आता इयत्ता पाचवीचे आपण बघणार आहोत गुणनोंद तक्ते. तर मित्रांनो बघा, इयत्ता पाचवीसाठी असणार आहे विषय मराठीचा गुणनोंद तक्ता अशा पद्धतीचा असणार आहे. प्रश्ननिहाय संपूर्ण कॉलम तिथे दिलेले आहे. त्यानंतर खाली जर आपण आलो तर इथे गणिताचा असणार आहे इयत्ता पाचवीसाठी हा विषय गणितासाठी असणार आहे पाचवीसाठी. त्यानंतर आपल्याला इथे खाली जर आपण इथे आलो तर बघा इंग्रजीचा असणार आहे त्याच पद्धतीचा. तर मित्रांनो बघा, इथे जे संपूर्ण गुणनोंद तक्ते आहे विषयनिहाय वर्गनिहाय आपण बघितलेले आहे आणि दुसरी ते आठवीसाठी संपूर्ण तक्ते याच पद्धतीचे असणार आहे. प्रश्ननिहाय संपूर्ण तिथे कॉलम वगैरे असणार आहे. तर मित्रांनो हे जे गुणनोंद तक्ते आहे हे याची P D F download link जे आहे ते मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तिथे जाऊन आपण हे डाउनलोड करून घेऊ शकता. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. अपेक्षा आहे आपणाला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.